भारत विरूध्द इंग्लंड 3 वन डे मालिका पाहा संपूर्ण वेळापत्रक. मित्रांनो, भारत विरूध्द इंग्लंड आताच T20 मालिका संपली. यामध्ये भारताने इंग्लंडचा 4-1 असा पराभव केला. तर भारत विरूध्द इंग्लंड आता वन डे मालिका सुरू होणार आहे. तर या वन डे मालिकेचे संपूर्ण वेळापत्रक आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, 6 फेब्रुवारीपासून 3 वन डे सामन्याच्या मालिकेला सुरुवात होणार आहे. यानंतर चॅम्पियन ट्रॉफी होणार आहे. तर चॅम्पियन ट्रॉफीच्या दृष्टीने ही वन डे मालिका भारतासाठी खूप महत्त्वाची असणार आहे. चॅम्पियन ट्रॉफी यावर्षी वन डे फॉर्मॅटमध्ये होणार आहे. तर या संपूर्ण 3 वन डे मालिका ते सामने कोठे खेळवले जाणार, कोणत्या दिवशी आणि किती तारखेला आणि किती वाजता खेळवले जातील हे सर्व आपण पाहूया. तर मित्रांनो, पहिला वन डे सामना 6 फेब्रुवारीला नागपूरच्या मैदानावरती खेळवला जाईल. तर दुसरा वन डे सामना 9 फेब्रुवारीला कटकच्या मैदानावरती खेळवला जाईल. तर तिसरा वन डे सामना 12 फेब्रुवारीला अहमदाबाद या मैदानावरती खेळवला जाईल. तर असे असणार आहे 3 वन डे सामन्याचे वेळापत्रक. तर मित्रांनो, हे सामने भारतीय टायमिंगनुसार दुपारी 1:30 वाजता सुरू होतील आणि हे सामने आपल्याला टीव्हीवरती स्टार स्पोर्ट्स आणि मोबाईलवरती डिस्नी प्लस हॉटस्टार या चॅनलवरती आपणास पाहायला भेटतील. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारत इंग्लंडचा वन डेमध्ये पराभव करेल का? जसं T20मध्ये सूर्यकुमार यादव आणि त्याच्या टीमने इंग्लंडचा पराभव केला, तसे रोहित शर्मा आणि त्याची टीम इंग्लंडचा पराभव करेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.